हा आमचा अजित आहे, मोठा मुलगा आहे, खूप कष्टाळू आहे. आज त्यांनी काय काम करणार आहे सांगेल तो. आज काय करायला लागला काम तू?
खत मारायचं.
खताचं नाव काय आहे?
खत मारायचं. युरिया.
युरिया. आणखीन दोन मिक्स करणार आहे का एकच आहे?
हा ते ते दोन्ही मिक्स.
त्याचं त्याचं नाव काय आहे? त्या खताचं नाव युरियाचं आहे, म्हणजे थोडं राहिलेलं आहे.
ते पण युरियाच. हो.
बरं, आता कशाला मारणार आहेस तू?
उसाला ना ह्याला हरभरा.
हे काय हरभरा आहे?
हो.
किती दिवस झाले लावून हरभरा?
ह्याला एक दहा दिवस, दहा ते पंधरा दिवस.
दहा दिवसात एवढे मोठे रोपं आलेत त्याची.
हो.
अच्छा, हे पाहू शकता, हे थोडंसं मोठं झाल्यानंतर हे वरचे जे शेंडे असतात ना, हे शेंडे काढून कोणी बाजारात विकतं, कोणी घरामध्ये वाळवून त्याला पुन्हा भाजीसाठी वापर केला जातो त्याचा. खूप छान भाजी होते, त्याला हरभऱ्याची भाजी म्हणतात आमच्या सोलापूरला. तर हे बघा, पूर्ण मोठं दहा दिवसाचं हे हरभरा आहे. हे पेरलंय की हाताने लावले रे?
हाताने लावलं.
हाताने लावलंय. बघा, एवढं मोठं पूर्ण शिवार हाताने लावलंय. ते पण ह्यांच्या मम्मीनं. तू पण लावला का?
हम्म?
तू पण लावला?
नाही.
मम्मी लावले.
हम्म.
ओके, यांच्या जाऊबाईने लावलेलं आहे. आता सकाळचे पावणे आठ वाजलेत, बरोबर सात वाजता शेतात उतरले आमचे चिरंजीव. आणि इथे हे जे आहेत कांदे लावलेले आहेत, जे बियांसाठी म्हणजे पुन्हा कांदे उगवण्यासाठी बिया तयार करतात ह्याचे. बघा, आता ह्याचं कोंब सुटलंय हिरवगार. हे माझ्या मते एक चार पाच दिवस झालेत लावून. आणि इथं मध्ये मध्ये ऊस लावलेत. इथे पण ऊस लावलेले आहेत मध्ये मध्ये, जे डबल पीक घेतलं जातं.
ऊसाचे कोंब आलेले आहेत. ऊस लावून किती दिवस झाले रे?
हम्म?
ऊस लावून किती दिवस झाले?
त्याला पण दहा ते त्याला आठ आठ दिवस झाले.
दहा आठ दिवस झाले. हे मका आहे, म्हणजे ट्रिपल पीक झालं ह्याचं. एक साईडला मका, एक साईडला हरभरा असं लावलं इथं आणि मध्ये ऊस लावले. आणि हा आमचा कष्टाळू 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 आणि खूपच कष्टाळू मुलगा. तो कॉलेज पण करतो बरं का. काय शिकतो रे?
I T I.
I T आयमध्ये बघा, म्हणजे जसं शेतातलं ट्रिपल पीक आहे तसं त्यांनी ट्रिपल कामं करतो. बाहेर कामं पण करतो, खत पण मारतो, शेती पण करतो, परत काय I T I पण शिकतो. म्हणजे किती कष्टाळू असेल ना. खरंच त्यांच्या आईवडिलांचा तो श्रवण बाळ आहे. ते एकजीव करणार आहे का सगळं आता?
हम्म.
बरं.
हे झिंक आहे.
ते झिंक म्हणून ज्या नावाचं हे आहे खत, ते घालत आहे त्यांनी. झिंक फॉस्फेट का झिंक?
हम्म?
झिंक फॉस्फेट का झिंक
हा झिंक सल्फेट.
सल्फेट? हां, झिंक सल्फेट. ते ह्या दोन्हीचं मिश्रण करणार आहे. ह्याच्याने काय होतं सांगू शकशील?
हम्म?
ह्याच्याने काय होतं सांगू शकशील?
काय माहित नाही आम्हाला.
करायचं माहीत आहे, पप्पा सांगितले काम करायचं.
हा.
ओके, चालतंय चालतंय. त्याचा जुगाड आता काय करते बघा, जुगाडू शेतकरी. ते पोत्याचं काढलेलाच दोरा आहे बरं का, परत काय वेगळा असं दोरा घेतला नाही त्यांनी. अच्छा, ते आता कसं अडकवणार त्याला? हा, खतरनाक जुगाडू जुगाडू. आता बघा त्यांनी कसं आता हे करताय.
एकच नंबर. बस बस, वज्ज होत नाही का? चालतंय. हाय स्टॅमिना उचलायचं. व्हेरी गुड. हे खतरनाक. इकडं तोंड कर अजून एकदा. तिकड इकडं तोंड करून हे कर.